गोव्यात रस्त्याकडेला किंवा सार्वजनिक ठिकाणी बसून कोणीही काही खाताना सापडला तर त्या पर्यटकांना गाडीसकट उचलून थेट police स्थानकात आणलं जाईल, तिथं त्यांना दंड ठोठावला जाईल असा इशारा मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी 5 एप्रिल रोजी दिला होता. पण पर्यटकांवर या इशाऱ्याचा काहीही परिणाम झाला नसल्याचं बागा बीचवर दिसून आलं. या बीचवरील पार्किंग मैदानावर बसून पर्यटकांचा एक गट बिनधास्तपणे दुपारच्या जेवणावर ताव मारताना दिसत होता. या गटात साधारण 10 पर्यटक होते. स्थानिक व्यक्तीनं त्याचा व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर व्हायरल केला असून मुख्यमंत्र्यांना याची दखल घेण्याची विनंती केली आहे.
Baga Calangute parking. Mingtakas are having their fun. Please tag CM.
बॉर्डरीच्या वयल्यान ह्यान फुडें जे ट्युरिस्ट स्टोव आनी गॅस शेगड्यो घेवन येता ते बंद जातले. तेंचो स्टोव आनी गॅस शेगडी थंयसर सीज करतले. अननेसेसरी असले जे ट्युरिस्ट येवन बिचाचेर आनी रोड लायनींगचेर रांदून जेवतात आनी ते सगळे घाण करतात तेंची प्रॉपर्टी सीज करतले सांगला हांवें ना, म्हणजे तेंची स्टोव गॅस शेगडी ही बॉर्डरीचेरूच सीज करतले, परत आनीक दिवचे ना. तांकां फायन मारून बीन दिवपाचो प्रकार नाच. त्या ती थंयसर चलन भरल्या ती परत मेळटली बीन ना. त्या ती गोंयांत येवपी ट्युरिस्टांनी ह्यान फुडें अलर्ट रावचें. गॅस शेगडी आनी स्टोव घेवन गोंयांत येवचो न्हू, बंद. हे गॅस शेगडी स्टोव घेवन गोंयांत येवपाक मेळचें ना. इवन दो ते खंय जर रांदता आसतना दिसले, वाटेर बसून खाता आसतनाय दिसले जाल्यार police will come and take them directly to the police station. थंयसर येवन चलन आनी पयशे घेवचे ना, तांकां धरून police स्टेशनार व्हरतले. वाटेर बसून सुद्दां खंयची बस सुद्दां थारोवन जर वाटेर ती they can go to the public places वेवस्थीत रित्या खंयचो हॉल रेंटल घेवचो आनी थंयसर तेंच्यांनी जेवण करचें. रस्त्याचे सायडीक रावन तेंच्यांनी जेवण केलें, घाण केली चलचें ना. Even the tourist buses we are giving strictly warning to them. ती बसीक फायन पडटली, तो ट्युरिस्ट येयला ताका कोण टूर घेवन येयला ताका फायन पडटली, बसूच police स्टेशनार व्हरतले.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.